आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
लोकसभा निवडणुकीचा सहावा टप्पा आता 25 मे रोजी होणार आहे. या निवडणुकीतील महाराष्ट्रातील पाचही टप्पे पूर्ण झाले आहेत. यामुळे आपल्या मतदारसंघात कोण निवडणूक जिंकणार यावरून चर्चा रंगू लागल्या आहेत. अनेक जण हाच उमेदवार जिंकणार असा दावा करत पैज लावत आहेत. या सर्व चर्चा 4 जूनपर्यंत सुरू राहणार आहेत. परंतु या चर्चेतून निर्माण झालेल्या वादात हाणामारी झाली आणि या हाणामारीमध्ये एकाचा मृत्यू झाल्याची घटना विदर्भातील रामटेक लोकसभा मतदारसंघात घडली आहे. या प्रकरणात एकाला अटक करण्यात आली आहे. हाणामारीमध्ये सतीश फुले तरुणाचा मृत्यू झालाय. रामटेक लोकसभा मतदारसंघात पहिल्याच टप्प्यात 19 एप्रिल रोजी मतदान झालं. या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजू पारवे आणि काँग्रेसचे श्याम कुमार बर्वे हे रिंगणात आहेत. या मतदारसंघातील नरखेड तालुक्यातील सिंगारखेडा गावामध्ये निवडणूक कोण जिंकणार यावरून गावातील तरुणांमध्ये चर्चा होती. लोकसभेच्या निवडणुकीत कोण जिंकणार चर्चेतून वाद झाला. वादानंतर हाणामारी झाली. यानंतर एकाने प्राण गमावला. रामटेक लोकसभा मतदारसंघात असणाऱ्या सिंगारखेडा गावातील पारावर तरुणांमध्ये चर्चा सुरू होती. लोकसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार यावर चर्चा सुरू असताना वाद निर्माण झाला. वादाची ठिणगी पडली आणि वाद वाढून हाणामारीमध्ये बदलला. या हाणामारीत सतीश फुले तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणात आरोपी प्रवीण बोर्डे याला पोलिसांनी सावरगावमधून ताब्यात घेतलंय.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.